अरे महाराष्ट्राने पाहिलं ना, तो सकाळचा भोंगा काय मी पहिल्यांदा पाहत ऐकताय का तुम्ही? महाराष्ट्राने त्या भोंग्यामुळं त्या उबाठा गटाची वाट लावलेली हे महाराष्ट्र जाणतोय, म्हणून त्या भोंग्याला सुद्धा त्याच्या सुबुद्धी आता आलेली आहे. मधल्या काळामध्ये कोणतं औषधोपचार त्यांनी केले माहीत नाही, परंतु आता भाषा थोडीशी मवाळ, लोकांच्या चरणी लीन होण्यासारखी, दुसऱ्या ट्रॅकवर जाण्यासाठी जे काही उत्सुकता त्याला लागलेली आहे त्या पद्धतीची आता त्यांची भाषा आहे. एकेकाळी याच मुख्यमंत्र्यांना टार्गेट करणारे हे महाशय आता त्यांना नम्रपणे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री म्हणतायत. हा त्यांच्यात झालेला बदल मला वाटतं त्यांच्यासाठी भरपूर आहे.
आणि धनंजय मुंडेंची राजीनाम्याची मागणी राज्यपालांकडे देखील केली जाते, विरोधकांकडे.
अजित दादा कह रहे हैं कि।
खरं बघता त्यांनी जर राजीनामा दिला तर हे जे प्रकरण आहे ते ट्रान्सपरंटपणे त्याचा चौकशी किंवा इतर गोष्टी करता येईल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा सांगितलंय की त्याच्या पाठीमागं पुढे आणखीन कुठे पडद्यामागे असं कोणी जरी असलं त्याच्यावर कारवाई ही केली जाईल. जे जे उजेडात येईल, SITमध्ये काही पोलीस अधिकारी होते त्यांच्यावर आता कारवाई होते, जे आरोपी पकडल्या जात नव्हते त्यांच्यावर कारवाई होते आणि या संबंधित प्रकरणाशी कोणीही असला, कोणत्याही राजकीय पक्षाचा असला तर त्याच्यावर कारवाई होईल. जर यदाकदाचित राजकारणातला कोणताही मोठा माणूस जरी आला, समजा धनंजय मुंडेचं जरी नाव आलं तरी त्यांच्या संदर्भामध्ये निर्णय हा घेतला जाईल. सरकार कुणालाही पाठीशी घालणार नाही.